हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 55व्या श्लोकावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली गीताभूषण टीका आहे, ती वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, अनन्य भक्ती करूनच व्यक्ती भगवान श्रीकृष्णांना प्राप्त करू शकतो, ही शिकवण देत भगवान श्रीकृष्ण हा 11वा अध्याय पूर्ण करतात. भगवान श्रीकृष्ण म्हणता आहेत, मत कर्म कृत, भक्ताने माझ्यासाठी कार्य केले पाहिजे, जसे मंदिर निर्माण करण्याचं कार्य, मंदिर मार्जन करण्याचं कार्य, मार्जन म्हणजे मंदिराची स्वच्छता करणं, माझ्यासाठी बागेमध्ये फुले झाडे लावणं, तुलसी लावणं, त्या बागेची सफाई करणं, बागेची काळजी घेणं, या सर्व सेवा मनापासून करणं हे महत्वाचं आहे. तर असा हा भक्त आहे तो प्रत्येक कार्य, प्रत्येक सेवा ही भगवान श्रीकृष्णांना आनंद देण्यासाठी मोठ्या मनाने करत असतो, अगदी हृदयपूर्वक सर्व करत असतो. आपण एखाद्यावर प्रेम करतो, त्यात त्याची सेवा करतो. सेवा म्हणजे काय, तर त्या व्यक्तीला संतुष्ट करणं असतं. सेवा कोणतीही असो, ती सेवा करण्यासाठीचा भाव जो आहे, त्या सेवा करण्याच्या मागचा जो भाव आहे तो महत्वाचा असतो. प्रत्येक व्यक्ती आहे त्यामध्ये काही ना काही कला गुण असतातच, तर त्या गुणांना भगवान श्रीकृष्णांच्या सेवेत आपण लावायला हवं. भगवान श्रीकृष्ण या श्लोकात अर्जुनाला म्हणत आहेत की मत परमो, मला प्राप्त करणे हाच भक्ताच्या जीवनाचा उद्देश हवा, याशिवाय दुसरा उद्देश त्या भक्ताने ठेवू नये. तर भगवान श्रीकृष्णांची प्राप्ती करणं, भगवान श्रीकृष्णांच्या चरणकमलांची प्राप्ती करणं, भगवान श्रीकृष्णांच्या भक्तीची प्राप्ती करणं हाच एकमेव उद्देश भक्ताचा असायला हवा. अशा प्रकारे मत परमो बद्दल श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात. पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्ण म्हणता आहेत मत भक्त, व्यक्तीने माझा भक्त बनून श्रवण कीर्तन आदी नवविधा भक्तीचे अनुशीलन करावे. म्हणजेच त्याने भक्त बनण्याचा प्रयत्न केला पाहिजे. या नवविधा भक्तीच्या विधी आहेत त्यांचं त्यांनी पालन केलं पाहिजे आणि त्याने भक्त बनण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील राहिलं पाहिजे. पुढे भगवान श्रीकृष्णांनी पहिल्या ओळीत शेवटी म्हटलं आहे संगवर्जिता, माझ्या विरुद्ध असणाऱ्या लोकांचा भक्ताने संग करू नये. जे लोक भगवंतांना नाकारतात त्यांचा संग करू नये. परंतु लगेचच भगवान श्रीकृष्ण दुसऱ्या ओळीत म्हणत आहेत निर्वैर सर्वभूतेषु. ह्याबद्दल समजवताना श्रील बलदेव विद्याभूषण म्हणत आहेत की भगवंत म्हणत आहेत की संगवर्जितः, जे माझ्या विरुद्ध असणारे आहेत त्यांचा भक्ताने संग करू नये, मात्र निर्वैर सर्वभूतेषु, सर्वांशी त्याने मैत्रीपूर्ण व्यवहार ठेवावा, कुणाशीही त्याने शत्रुत्व ठेवू नये, कुणाशीही वैरभावना द्वेषभावना ठेवू नये. भक्त आहे तो जाणतो की माझ्या जीवनात मला जे काही दुःख मिळतंय ते माझ्याच पूर्वकर्माचं फळ आहे आणि त्यामुळे भक्त जीवनात येणारी काही दुःख आहेत, काही अपमान आहेत, त्यासाठी कुणालाही दोषी ठरवत नाही, कुणालाही आपला शत्रू मानत नाही. श्रील बलदेव विद्याभूषण पुढे लिहितात की दुसऱ्या ओळीचे शेवटचे शब्द बघूया, य स मामेती पांडव. तर भगवान श्रीकृष्ण म्हणतायत की असं वागणारा व्यक्ती, असं वागणारा भक्तच मला प्राप्त करू शकतो, अन्य कुणीही मला प्राप्त करू शकत नाही. तर वैष्णवाचार्य सारांश देताना म्हणतात की मत कर्मकृत म्हणजे भगवान श्रीकृष्णांच्या प्रसन्नतेसाठी कार्य करायचं आहे. पण समजा तुम्ही जर वृद्ध झाला आहात, पूर्वीसारखी सगळी कार्य करू शकत नाही आहेत, तर मग अशा भक्ताने काय करावं? तर यासाठी मार्गदर्शन करताना म्हटलं जातं की आता वृद्ध झाला आहात, चरणामृत वाटणं ही बसून करायची सेवा आहे, ती तुम्ही करू शकता. मंदिरात एका जागी बसून पुस्तक वितरण करणं, काही कोणाला मार्गदर्शन करणं, या खूप साऱ्या सेवा वृद्ध झाले, खूप सारं फिरता आलं नाही तरी आपण करू शकतो. मत परमो याविषयी वैष्णवाचार्य सांगतात की भगवान श्रीकृष्णांना जीवनाचं सर्वश्रेष्ठ उद्दिष्ट मानणं हे आपण ध्येय ठेवायचं आहे. आणि कायम मला भक्ती का करायची आहे हे लक्षात ठेवायचं आहे. मी भक्ती का करायला आलो आहे ह्याची जाणीव, ह्याचा विचार आपण मनात ठेवायचा आहे. भगवान श्रीकृष्णांची प्राप्ती करण्यासाठीच मी या भक्तीत आलो आहे. अन्य कोणताही भौतिक हेतू माझ्या मनात नसला पाहिजे हे भक्त कायम लक्षात ठेवतो. तर अशा प्रकारे मत भक्त म्हणजे भगवान श्रीकृष्णांचा भक्त बनण्याचा प्रयत्न भक्त कायम करत राहतो. आणि असं करताना तो संगवर्जिता करतो, म्हणजे अभक्त जे आहेत त्यांचा संग करत नाही. कारण जर भक्ताने अभक्तांचा संग केला, अभक्तांच्या गोष्टी जर तो सतत ऐकत राहिला तर भक्त आहे तो भक्तीमध्ये खाली खाली जाऊ शकतो. भगवान श्रीकृष्णांच्या आज्ञा न पाळणारे जे लोक आहेत त्यांचा भक्ताने संग करायचा नाही. निर्वैर सर्वभूतेषु म्हणजे भक्ताने कुणाशीही वैर करू नये. अगदी अभक्तांशी सुद्धा भक्ताने वैर भावनेने राहायचं नाही. भक्ताने जाणायचं की हे सगळे लोक आहेत ते भगवान श्रीकृष्णांबद्दलच्या ज्ञानाचे अभावी आहे, म्हणजे त्यांना भगवंतांचं ज्ञान मिळालेलं नाहीये. शेवटी श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्णांना पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांच्या रूपात या 11व्या अध्यायात प्रस्थापित केलेलं आहे. भगवान श्रीकृष्ण हे सर्व अवतारांचे उगमस्थान आहेत, स्रोत आहेत. पांडवांसोबत असे हे जे भगवान श्रीकृष्ण आहेत ते महाभारताच्या या युद्धामध्ये पांडवांच्या विजयी होण्यासाठी कारणीभूत होतात. तर भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला विश्वरूपात दाखवलेल्या काळरूपात मोठे मोठे योद्धे कसे मृत्युमुखात जात आहेत हे भगवंतांनी अर्जुनाला दाखवलं होतं. तर अशा रीतीने हा जो 11वा अध्याय आहे त्याच्या या 55व्या श्लोकामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण यांनी आपली गीताभूषण टीका आहे त्यात सगळं हे लिहिलेलं आहे. तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.